दरवर्षी 15 व 16 ऑक्टोबरला चंद्रपूर येथील दीक्षाभूमीवर लाखो बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत धम्मचक्र अनुवर्तन दिन साजरा होतो. मात्र या पवित्र धम्मस्थळी प्रमुख प्रस्थापित पक्षांचे नेते राजकीय भाषणे करून आपल्या पक्षाचा अप्रत्यक्ष प्रचार करतात. हा प्रकार अस्वीकार्य असून दीक्षाभूमीचा पवित्र धम्म मंच केवळ धार्मिक आणि सामाजिक संदेशासाठीच असावा, त्याचा वापर राजकीय प्रचाराकरता करण्यात येऊ नये. याकरिता बहुजन हितकारिणी सभा चंद्रपूरचे अध्यक्ष नागवंशी नगराळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी दीक्षाभूमीचे अध्यक्ष अरुण घोटेकर यांना दिलेल्या निवेदनातून इशारा दिला आहे.
या सर्वांच्या शिष्टमंडळाने बहुजन हितकारिणी सभेतर्फे doctor Babasaheb Ambedkar memorial society Chandrapur, Deekshabhoomi Chandrapur यांचे अध्यक्ष अरुण घोटेकर यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. आणि आम्ही प्रकर्षाने मागणी केलेली आहे की दीक्षाभूमीवर जे भाजप काँग्रेसचे पुढारी बोलवल्या जातात, 15-16 ऑक्टोबरला धम्मचक्र अनुवर्तन महोत्सव चंद्रपूर येथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर या महोत्सवामध्ये भाजप काँग्रेसचे जे पुढारी जे आहेत, प्रतिगामी पक्षाचे जे पुढारी आहेत, त्यांना इथे बोलवल्या जाते आणि त्यांचे तिथे भाषणं होतात आणि त्या भाषणातून हे भाजप काँग्रेसचा प्रचार करतात. ही दीक्षाभूमी आहे, ही पवित्र भूमी आहे, बाबासाहेबाच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. या भूमीवरून धम्माचा प्रचार होण्याऐवजी प्रस्थापित राजकीय पक्षाचा प्रचार होतो. ही बाब इथल्या बौद्धयांना खटकत आहे आणि त्याच्यामुळे बौद्धनियामध्ये मागच्या अनेक वर्षापासून याबद्दल खदखद सुरू होती. परंतु आम्ही मागच्या वर्षीपासनं या दीक्षाभूमीच्या जे काही अव्यवस्था आहे किंवा चुकीच्या त्या ठिकाणी परंपरा सुरू झालेली आहेत आणि परत गर्दीच्या याच्यामुळे तिथे नियोजन बरोबर नसल्यामुळे लोकांची गैरसोय होते, म्हणून आम्ही क्लब ग्राउंड हे दीक्षाभूमीला मिळालं पाहिजे, जे की बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला जेव्हा दीक्षा दिली 16 ऑक्टोबरला, त्यावेळेस क्लब ग्राउंड हा दीक्षाभूमीचा भाग होता. तर तो दीक्षा ग्राउंड, तो क्लब ग्राउंड दीक्षाभूमीला मिळाला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आणि अस्थायी स्वरूपात का असेना आमच्या 2-3 मागण्या ज्या आहेत इथल्या प्रशासनाने मान्य केल्या. त्यानुसार मागच्या वर्षीपासून 2024पासून क्लब ग्राउंड दीक्षाभूमीला जोडल्या गेलेला आहे. जोडल्या गेला आहे म्हणजे त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे नागपूर रोडसुद्धा टालची परमिशन दिलेली आहे. तर यामुळे थोडीशी गर्दी जी आहे त्याचं नियोजन व्यवस्थित होण्याला सुरुवात झालेली आहे. तेव्हा आम्ही यावेळेस यांना मागणी केली, कुणाला, आपल्या घोटेकर साहेबांना, की तुम्ही हे जे काही पुन्हा जी अव्यवस्था आहे किंवा चुकीचं त्या ठिकाणी लोकांना तुम्ही प्रमोट करता राजकीय नेत्यांना आणि दीक्षाभूमीसारख्या पवित्र धम्मभूमीवरून तुम्ही इतरांच्या राजकारणाचा तुम्ही प्रचार तिथे होऊ देता, याला पायबंद घातला पाहिजे. आणि दीक्षाभूमीवर हे जे राजकीय पुढारी आहेत प्रस्थापित पक्षांचे, यांना तुम्ही बोलावलंच नाही पाहिजे. परंतु त्यांनी यावेळेस बोलावलेलं आहे. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही या पुढाऱ्यांना नम्रपणे सांगा की दीक्षाभूमीवर धम्मावरच भाषणं होतील, राजकीय पक्षाच्या प्रचाराचा इथे आखाडा तुम्ही करू नये आणि जर असं जर झालं, राजकीय भाषणं जर या ठिकाणी जर झालीत तर आम्ही त्याचा निषेध करू आणि मग याची जबाबदारी तुमच्यावर येईल. तेव्हा तुम्ही नम्रपणे त्यांना सांगून द्या की बाबा राजकीय भाषणं या ठिकाणी चालणार नाहीत, धम्माचा हा मंच आहे, धम्मावरची भाषणं होतील. याच्यावर आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि खबरदारसुद्धा केलेला आहे. त्यांनी याची दखल घेतलेली आहे घोटेकरांनी आणि त्यांनीसुद्धा आपल्या काही व्यथा आहे ते आम्हाला सांगितलेल्या आहेत की जसं दीक्षाभूमीवर जे आहे जो कार्यक्रम होतो त्याच्यासाठी आम्हाला निधी समाजाकडून मिळत नाही. तर आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही जेव्हा ज्या अर्थी काँग्रेस आणि भाजपाच्या लोकांना तिथे बोलवून प्रमोट करता, त्यांच्या पक्षाचा प्रचार प्रसार करता, तर प्रतिक्रियात्मक इथला जो बौद्ध अनुयायी आहे तुमच्यापासून दुरावलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी तुम्हाला उपलब्ध होत नाही आणि बिलकुल बंदही झालेला आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं की आता हे जे टाल वगैरे तुम्ही सरकारी टाल दीक्षाभूमीवर तिथे ठेवलेले आहेत, कशाला ठेवलेले आहेत? ज्या अर्थी क्लब ग्राउंड तुम्हाला उपलब्ध करून दिला आहे प्रशासनाने आणि नागपूर रोडवर सुद्धा टालची व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे, तर मग तुम्ही दीक्षा ग्राउंडच्या आतमध्ये कशाला हे सरकारी टाल, तिथे आरोग्याचे टाल आहे, त्या ठिकाणी पोलिसांचे टाल तिथे राहतात, परत काही जे खाजगी जे ट्रेडिंग कंपन्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा जाहिरात घेऊन त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी टाल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर याच्यामुळे बरीचशी जागा त्या ठिकाणी वापलेली आहे. तर तुम्ही हे कमर्शियल आतमध्ये दीक्षा ग्राउंडच्या आतमध्ये तुम्ही हे कशाला करता? त्याला तुम्ही कमर्शियल स्वरूप न येऊ देता तुम्ही त्याला पूर्णपणे जे आहे तुम्ही धम्माचंच त्याला त्या ठिकाणी हे झालं पाहिजे. तुम्ही धम्माच्या भूमीला तुम्ही दुसरीकडे दुसऱ्या प्रयोजनासाठी वापरता, हे चूक आहे. तुम्ही हे बंद करा. आणि हे जर यावेळेस दीक्षाभूमीवर जर अनुयायांना दिसलं, त्याचा योग्य वापर होत आहे दीक्षाभूमीचा आणि व्यवस्था व्यवस्थित सुंदर व्यवस्था आहे आणि शिस्त आहे, हे जर तुम्ही या ठिकाणी जर यावर्षी जर दाखवून दिलं अनुयायांना तर पुढच्या वेळेसपासून मात्र निधी गोळा करण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. बघूया आपण यावेळेस काय सुधारणा होतात, परंतु याचा गैरवापर जर आम्हाला दिसला तर आम्ही तत्काळ त्याचा निषेध करणार आहोत. हे मी बहुजन हितकारिणी सभेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने नागवंश नगराडे मी घोटेकरांना सांगितलेलं आहे आणि त्याची प्रतिक्रिया जी आहे ती सध्या सकारात्मक येत आहे.